नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचं सर्वात मोठा अपडेट आलेला आहे आणि आता तिसऱ्या हप्त्याचे पैसे महिला भगिनीच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि याचा प्रूफही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर पैसे जमा झाले आहे किंवा नाही आणि नेमका तो प्रूफ काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली जे काही अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपल्या चॅनलवर तात्काळ देण्यात येते. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पहिला व दुसरा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून 1 कोटी 60 लाख महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे तब्बल 2 कोटी 50 लाख महिला भगिनींचं या योजनेसाठी गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे. तर त्यापैकी 2 कोटी महिला भगिनींनी या योजनेसाठी जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये अप्लाय केला होता किंवा या योजनेसाठी अर्ज केला होता आणि त्यानुसार पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांच्या खात्यावर 1 कोटी 60 लाख रुपये महाराष्ट्र शासनामार्फत जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर उरला प्रश्न की उर्वरित महिला भगिनींच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे, तर हा प्रश्न अनेक महिला भगिनींसमोर पडलेला आहे. अनेक महिला भगिनी रोज रोज मेसेज करून सांगतात की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही, आमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, त्यानंतर आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक आहे, डीबीटी झालेला आहे, तरी पण अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर झालेले होते परंतु आधार लिंक नसेल बँक अकाउंटला किंवा इतर कारणामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकलेले नाही. परंतु आता चिंता करण्याचे काम नाही, कारण तिसऱ्या हप्त्यातील पैसे येणे सुरुवात झालेले आहे आणि ज्या महिला भगिनींचे अर्ज जुलै आणि ऑगस्टमध्ये मंजूर होते परंतु त्यांच्या खात्यावर काही कारणामुळे पैसे जमा झालेले नव्हते, अशा महिला भगिनींच्या खात्यामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 3000 रुपये जमा होताना आपल्याला दिसून येत आहे. तर बघूया आपण की आपले सबस्क्रायबर आहे तर त्यांनी नेमकाच एक मेसेज टाकलेला आहे की आमच्या नातेवाईकाच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि तो प्रूफ बघूया आपण या ठिकाणी. आणि बघा, या ठिकाणी एक आपले सबस्क्रायबर आहे आणि 27 मिनिटं अगोदर म्हणजे जवळपास अर्ध्या तासा अगोदर म्हणजे 8 वाजता माझ्या वहिनीचे पैसे आताच 8 वाजता जमा झाले आहे, अशा प्रकारचा मेसेज करून त्यांनी आपल्याला कळवलेला आहे आणि हा मेसेज व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये पण कॉमेंट्स केलेली आहे. त्यामुळे हा मेसेज अतिशय महत्त्वाचा आहे की ज्या महिला भगिनी पैसे जमा होत नाही म्हणून परेशान आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, महत्त्वाचं अपडेट आहे की आता मात्र महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर ज्या महिला भगिनींचा फॉर्म मंजूर झालेला आहे, त्यानंतर त्यांचं आधार कार्ड हे बँक अकाउंट सोबत लिंक झालेलं आहे, अशा महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे आता लगेच आपल्या स्मार्टफोनमध्ये किंवा मोबाईल फोनमध्ये जर मेसेज आलेला असेल तो चेक करा आणि जर पैसे जमा झाल्याचा मेसेज आला असेल तर लगेच कळवा. या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की माझे पैसे मिळाले म्हणून, आणि जर नाही मिळाले असेल तर ते सुद्धा कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला त्यावर सुद्धा उपाय करता येईल. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, उद्या बँकमध्ये एकदा चेक करून घ्या की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे किंवा नाही. तर हे करणं गरजेचं आहे, कारण पुढचे हे सलग 2-3 दिवस आता महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे चिंता न करता आपल्याला मात्र हे सगळं चेक करावं लागणार आहे, कारण हा तिसरा हप्ता जर आपल्या हातातून गेला तर त्यानंतर चौथ्या हप्त्याची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे आणि तो वेळ खूप लंबा असणार आहे. त्यामुळे आता नेमकेच महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर त्यामुळे आपणही कोणताही वेळ न घालवता लगेच आपलं बँक अकाउंट चेक करणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्याकडे ती सगळी माहिती नसेल त्यांनी स्वतः बँकमध्ये उद्या जा, उद्या परवा, आणि आपल्या बँक खात्यामध्ये पैसे आले किंवा नाही हे चेक करा. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी होती, ती आपल्या महिला भगिनींना सांगितलेली आहे, जेणेकरून त्या लगेच आपल्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही तर हे चेक करतील. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.